महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या कित्येक दिवसांपासून पुण्यात कोयता गँगनंही धुमाकूळ घातला असून त्याचाच एक ताजा व्हिडिओ समोर आला आहे. रात्रीच्या वेळी भररस्त्यात वेगानं वाहनांची वर्दळ सुरू असताना काही तरुणांचा एकमेकांशी वाद झाला, राडा झाला आणि त्यातील काही लोकांनी एकमेकांवर कोयत्यानं सपासप वार करत जीवघेणा हल्लाच केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनीही या संदर्भात एक व्हिडिओ शेअर करून ट्विट करत काही प्रश्न उपस्थित केलाय. पुण्यातील परिस्थिती दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. गृहमंत्री आणि पालकमंत्री महोदयांनी लक्ष घालावे अशी विनंतीही त्यांनी केली आहे. पुण्यातील बिबवेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतच हातात कोयता घेऊन तरुणांच्या एका गटानं तुफान हाणामारी केली आहे. भरधाव वेगानं गाड्या आजूबाजूला जात असतानाही त्याची पर्वा न करता रस्त्यात उभे राहून तरुणांच्या गटानं एकमेकांवर धावून जात कोयत्यानं सपासप वार केले. हा भयानक हल्ला तेथील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैदही झालाय. दरम्यान या प्रकरणी पुणे पोलिसांनी 4 जणांना बेड्या ठोकल्यात. धक्कादायक गोष्ट म्हणजे हे हल्ला करणारे तरुण म्हणजे कुख्यात गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज भिसे, सुमित भिसे, आदित्य पवार आणि सतीश पवार या 4 तरुणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. ते पुण्यातील सराईत गुन्हेगार आहेत. त्यांनी यापूर्वीही अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या गुन्हेगारीचा रेकॉर्ड पाहून पोलिसांनी विशेष तपास सुरू केला असंही सांगण्यात आलंय. ही संपूर्ण घटना तेथील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.